उच्चभ्रू वस्तीत झालेल्या घरफोडीमध्ये अवघ्या चोवीस तासात गुन्हा उघडकीस आल्यानंतर आंतरराज्यातील तीन जणांना रेकॉर्डवर असलेल्या सराईत आरोपींची टोळी जेरबंद करण्यात Nashik शहर पोलिसांच्या पथकाला यश आलं आहे. त्यांना पंच्याहत्तर हजार रुपये बक्षीस जाहीर करण्यात आलं आहे. एकूण सत्तावन्न लाख सहासष्ट हजार दोनशे दहा रुपये किमतीचा मुद्देमाल त्यांच्याकडनं हस्तगत करण्यात आला आहे. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, गुन्हा शाखा संदीप मिटके सह पोलीस आयुक्त गुन्हा शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली सूचना देऊन यावेळेस पोलीस पथकानं ही कामगिरी बजावली. युनिट एकचे पोलीस अधिकारी आणि अंमलदार समांतर रेषेमध्ये तपास करत असताना घटनास्थळी आरोपीनं गुन्हा केल्यानंतर पोलीस उपनिरीक्षक चेतन सावंत, पोलीस अंमलदार मुख्तार शेख, पोलीस अंमलदार अप्पा पानवळ, राम बर्डे यांच्या पथकानं आरोपीच्या दिशेने बाहेर पडतात त्या परिसरामध्ये विविध दुकानं आणि शॉप या ठिकाणी सीसीटीव्हीचं फुटेजची पाहणी करून जवळपास पाच ते सहा किलोमीटरच्या परिसरामध्ये सीसीटीव्ही फुटेजची पाहणी करून आरोपी भीमवाडी गंजमाळ या भागातील असून त्यांचं नावं निदर्शनास आणून दिली आहेत. विशाल काठे यांना त्यांच्या गुप्त बातमीनुसार माहिती मिळाली आणि भीमवाडी या ठिकाणी गंजमाळला ते दो मोटरसायकलवर गेलेले असून यामध्ये ही बातमी मधुकर कड यांनी दिली. पोलीस पथकानं त्या ठिकाणी छापा टाकून गोरखसिंग गगनसिंग टाक वय वर्ष पस्तीस, दीपक तुकाराम जाधव आणि अमन सिंग पंजाब टाक या तिघांनाही आरोपींना अटक केली असून त्यांच्याकडनं एकूण सत्तावन्न लाख सहासष्ट हजार दोनशे दहा रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. तीन दिवसापूर्वी श्री लक्ष्मी पार्क अपार्टमेंटच्या पार्किंगमधून इंदिरानगर परिसरातून चोरी केल्याची कबुलीसुद्धा या लोकांनी दिली असून आरोपीचा पुढील तपास सरकारवाडा पोलीस स्टेशन करत आहे. या कामगिरीमध्ये पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, गुन्हा शाखा सह पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हा शाखा युनिट क्रमांक एकचे Nashik शहराकडील पोलीस निरीक्षक मधुकर कड, स्वर सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रावण, श्रेणी उपनिरीक्षक रवींद्र बागुल, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुरेश माळवदे, सुकन सांबरे, पोलीस हवालदार विशाल काठे, प्रवीण वाघमारे, धनंजय शिंदे, योगीराज गायकवाड, प्रशांत मरकड, संदीप भांड, रमेश कोळी, प्रदीप मस्ते, महेश साळुंके, शरद सोनोने, देवीदास ठाकरे, राजेश लोखंडे, पोलीस नाईक मिलिंद सिंग परदेशी, विशाल देवरे, पोलीस अंमलदार अप्पा पानवळ, मुख्तार शेख, राम बर्डे, विलास चारोस्कर, जगेश्वर बोरसे, राहुल पालखेडे, अमोल कोष्टी, नितीन जगताप, पोलीस अंमलदार अनुज येलवे, चालक श्रेणी पोलीस उपनिरी पोलीस उपनिरीक्षक किरण शिरसाट, चालक पोलीस हवालदार नझीम खान पटाक, चालक पोलीस हवालदार नझीम खान पठाण, चालक पोलीस हवालदार सुखराम पवार, चालक पोलीस अंमलदार समाधान पवार या पथकानं ही कामगिरी बजावली.
Nashik शहरामध्ये सरकारवाडा पोलीस स्टेशनच्या अंतर्गत एक मोठी घरफोडी अ, तीन दिवसापूर्वी झालेली होती आणि त्या घरफोडीमध्ये सत्तावन्न लाखाचा मुद्देमाल म्हणजे सोन्या चांदीचे दागिने आणि काही अमेरिकन डॉलर्स हे चोरीला गेलेले होते. त्या घरफोडीचे सर्व आरोपी आणि सर्व मुद्देमाल हा आमच्या क्राईम ब्रांचच्या युनिट वनच्या टीमनी अ, पूर्णपणे आरोपी अटक करून मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. त्याबद्दल अ, क्राईम ब्रांच आणि युनिट वनच्या टीमचे मी अभिनंदन करतो. माझ्याबरोबर बसलेले जे क्राईम ब्रांचचे D C P, A C P, senior P I आणि माझ्या मागे असले उभे असलेले जे ॲक्च्युली ही केस वर्कआउट करणारे आमचे अधिकारी अंमलदार जे आहेत, तर त्यांनी अहोरात्र मेहनत करून ह्युमन इंटेलिजन्स आणि अ, तांत्रिक अ, विश्लेषण याच्या आधारावर ही केस क्रॅक केलेली आहे. त्या सर्वांचं माझ्याकडून अभिनंदन.
सर,
या केसमध्ये तीन आरोपी होते. हे घरफोडीचे सराईत आरोपी आहेत आणि यातला एक आरोपी आहे ज्याच्यावर वीस पेक्षा जास्त गुन्हे घरफोडीचे दाखल आहेत.
या घरामध्ये.
घरामध्ये कशी रक्कम होती, काय होती याबद्दल सगळा तपास अ, पुढे चालू आहे. त्यांना कोणी इन्फॉर्मेशन दिली किंवा काय याबद्दल तपास चालू आहे. प्राथमिक आमची जी पूर्ण फोकस होता तो आरोपी अटक करणं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संपूर्ण मुद्देमाल रिकव्हर करणं याच्यावर आमचा आता पहिल्या चोवीस तासात फोकस होता. पुढच्या गोष्टी अ, तपासामध्ये येतील.
वेध न्यूजसाठी प्रतिनिधी भूपेंद्र बारू, Nashik.